Rahaupdatenews. संत शिरोमणी श्री संत सेना महाराज पुण्यतिथी सातशे दोन वे वर्ष स्मरण वीस ऑगस्ट रोजी भव्य मिरवणूक. श्री संत सेना महाराज यांचे जीवनकाल इसवी सन बाराशे पन्नास ते तेराशे तेवीस, म्हणजेच त्यांचे निधन इसवी सन तेराशे तेवीसमध्ये झालेले मानले जाते. आता दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजेच दोन हजार पंचवीस वजा तेराशे तेवीस बरोबर सातशे दोन वर्षे श्री संत सेना महाराजांच्या पुण्यतिथीला पूर्ण होतील. श्री श्री पांडुरंग यांच्या सानिध्यात राहून श्री संत सेना महाराज यांनी जनकल्याणासाठी स्वतःला वाहून घेतले. समकालीन आणि वाणी हिरडी या गावचे श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी यावर्षी वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रावण वद्य द्वादशी साजरी होत आहे. यावर्षी श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथीला सातशे दोन वर्ष पूर्ण होत आहे. श्री संत सेना महाराज हे व्यवसायाने नाभिक असूनही समाजातील असमानता, जातीवाद आणि अन्यायाविरुद्ध त्यांनी आपले जीवन वाहिले. श्री पांडुरंगाची भक्ती करून त्यांच्या वाटचालीवर ते चालत राहिले. त्यांनीही भगवत भक्ती आणि समता यांचा संदेश दिला. त्यांच्या अभंगवाणीमधून आजही मानवतेचा आणि समानतेचा मंत्र घुमतो. पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार असून सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. आज वीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजेपासून खरजई नाका ते श्री संत सेना महाराज मंदिरपर्यंत भव्य मिरवणूक निघणार आहे. मिरवणुकीत सर्व समाज बांधव आणि मान्यवर उपस्थित राहणार आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.